नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. सरकारला घरचा आहेर देणाऱ्या छगन भुजबळांच्या मनात नेमकं काय? ज्या पद्धतीनं भुजबळांची वक्तव्य आणि त्यांची भूमिका समोर आहे त्यावरून भुजबळांच्या मनात काय असा प्रश्न भाजपला देखील पडलाय. कारण आव्हाडांची बाजू घेतल्यानंतर आता भुजबळांनी केंद्राला देखील घेरलं आहे. पंतप्रधान मोदींचे विवेकानंद स्मारकावर पंचेचाळीस तास ध्यान, दक्षिणात्य पेहरावात भगवती देवीची केली पूजा अर्चना. आईच्या दुधाचा बाजार पाचशे रुपयात शंभर मिलीमीटर. चेन्नई दुकानावर छापा, अनेक बाटल्या दूध जप्त, रुग्णालयातून आणायचे दूध. पंढरीच्या विठ्ठल मंदिरात आढळले तळघर, प्राचीन मूर्ती, विष्णू आणि महिषासूर मर्दिनी मूर्तीचा देखील समावेश, पादुकांसह बांगड्याचे तुकडे आणि नाणी आढळली. स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे वीज तीस पैशांनी महागणार, राज्यात सव्वा दोन कोटी स्मार्ट वीज मीटर बसवणार, खर्च मात्र ग्राहकांच्याच माथी. बाजारात पाचशेच्या नोटांचे चलन वाढले, नोटांचा वाटा शहाऐंशी पॉईंट पाच टक्क्यांवरून वर्षापूर्वी याच कालावधीत हे प्रमाण होते सत्याहत्तर पॉईंट एक टक्के, दहा रुपयांच्या नोटा दुसऱ्या स्थानावर. पीओके आपला भूभाग नसल्याची पाकची कबुली, पाकिस्तानी अटर्नी जनरलचा लाहोर उच्च न्यायालयात जबाब. आरक्षण विरोधकांना विधानसभेत पाडणार, जरांगे पुन्हा आक्रमक. शंभर टन सोन्याची घरवापसी, गोऱ्या साहेबांच्या बँकेतून सोने आले मायदेशी, सोनेसाठा आठ पॉईंट सात टक्क्यांनी वाढला. साखरेचा वापर तीनशे लाख टनांच्या उंबरठ्यावर, भारतातील साखर वापराचे प्रमाण जागतिक सरासरीच्या दुपटीहून अधिक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.